नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. मोफत कृत्रिम हात व पाय रोपण शिबिर, हिंगोली शिवाजी कऱ्हाळे, मुख्य मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष व खासदार हेमंत भाऊ पाटील यांच्या सौजन्याने आणि समाजभान व साधू वासवानी ट्रस्ट पुणे यांच्या आयोजनातून मोफत कृत्रिम हात व पाय रोपण शिबिर. आपल्या आजूबाजूला कुणी हात किंवा पाय नसलेल्या व्यक्ती, लहान मुले, वृद्ध नागरिक असतील तर त्यांच्यापर्यंत हा मेसेज नक्की पोहोचवा. या शिबिराच्या माध्यमातून आम्ही अशा व्यक्तींना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी आणि हाताला बळ देण्यासाठी दिनांक अठ्ठेवी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस वार रविवार रोजी हिंगोली शहरामध्ये मोफत अवयव प्रत्यारोपण शिबिर आयोजित केले आहे. या शिबिरामध्ये साधू वासवानी ट्रस्टच्या मदतीने मोफत अवयव वितरण करण्यात येणार आहे. तरी अशा व्यक्तींपर्यंत ही माहिती नक्की पोचवा. हिंगोली, नांदेड, यवतमाळ, परभणी, वाशिम व जवळपास असणाऱ्या सर्व जिल्ह्यातील गरजूंना या शिबिराचा लाभ मिळावा यासाठी हा मेसेज जास्तीत जास्त शेअर करावा. नाव नोंदणीसाठी संपर्क आकाश चापकानडे नऊ एक सात दोन एक आठ दोन चार आठ आठ, ज्ञानेश्वर घोगरे सात सात चार चार आठ आठ दोन पाच दोन शून्य, विराज पाटील नऊ पाच एक आठ पाच चार शून्य शून्य पाच आठ, सोमनाथ हट्टेकर नऊ चार दोन एक चार सात चार सात आठ शून्य, अमोल बुरकुल सात पाच एक सात नऊ आठ शून्य आठ आठ आठ. अधिक माहितीसाठी संपर्क खासदार हेमंत भाऊ पाटील यांचे जनसंपर्क कार्यालय. आपण ही बातमी जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्या सूचनांचे आणि मार्गदर्शनाचे आम्ही वाट पाहत आहोत. धन्यवाद.